काय रे, काय करतो
कोण आहे?
स्वराज ग?
थांब, तुझी नाडी बांधून दे.
ठीक आहे, दाखवते.
हाय फ्रेंड्स, माझं नाव स्वराली आणि मी आहे मम्मीची लाडकी.
हाय फ्रेंड्स, मी आहे स्वरालीची मम्मी.
असं नको ना सांगत जाऊ.
बरं, हाय फ्रेंड्स, मी आहे स्वरालीची मम्मी मोनिका शिंदे.
बाबा बाबा मम बाबा बाबा.
ओके, तू कोण आहे मम्मा?
बाबा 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 बाबा
बाले. बाल कोण आहे? बाबा बाबा बाबा. नीट बस.
बाबाचा बच्चा येतो.
बाबाचा बच्चा.
बेसन कुठे ठेवले तुला?
आणि फ्रेंड्स, आम्ही बनवत सोड ना.
थांब, अजून टाइम आहे.
आणि फ्रेंड्स, आम्ही बनवत आहे.
काय कशा कशा आहात तुम्ही?
हाय
लगेच नको रे.
हे बघा, हे बघा, हे बघा.
फ्रेंड, थांब ना,
अरे कुठे कुठे ठेवले ग मम्मा? कुठे ठेवले?
अजून थोडासा टाइम आहे त्याला, त्याला थोडासा टाइम आहे.
कुठे ग? कुठे ते? अगं कुठे ते?
काय
ते आपण जे साहित्याचं सामान आलं होतं ते कुठे?
ते थोडासा टाइम आहे. आजा, चल ये वरती.
काय आवाज येतोय? आवाज काय येतोय?
बाहेर काहीतरी गोंधळ चाललाय सोसायटीमध्ये.
आणि हे बघा, माझे फ्रेंड्स ना, मग डॅडींनी ना आजच माझ्या घरात घालायला शिवलेत. हे बघा, जूते खाने पडेंगे. था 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 था.
ए गंदी,
आण रे.
चला चला तर आता गो.
थांब मम- थांबा ना. अगं स्वराली, आहो
हा हा मग काढतो ना.
स्वराली इकडे ये ना.
हे बघा साहित्य.
स्वराली, स्वराली,
आणि आता जाऊया आपण.
ऐकत नाही ना, मला लय चिड आणते.
<laughs> कसं आहे कसं आहे कसं आहे?
मला आल्यावर दाखवायचं असतं.
हे बघा, टाका कुठे आहे काय? <laughs> आता पकडलाय, आता पकडलंय, आता पकडलंय, आता पकडलंय.
हे बघा मस्ती ह्यांची, हे बघा मस्ती. स्वरा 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 सोड स्वरा.
गुदी गुदी केलं का मी इथं? अरे माझी, हे बघ, हे बघ, हे बघ.
अशी गुदी गुदी नाही करायची, लहान बाळ येतो.
अरे मेरे जूते दे, जूते जूते.
आज क्यों कोई भी नहीं? आज
बारा वाजलेत आता.
बारा वाजलेत आता.
हा,
अच्छा, स्वरालीचं म्हणणं आहे आता बारा वाजलेत.
म्हणून आता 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 असं करायचं, आता असं करायचं.
हम्म, आता खूप रात्र झालीये. झोपली झोपली स्वराली झोपलेली आहे. तिचं असं म्हणणं आहे की खूप रात्र झालीये, आता झोपायचा टाइम आहे.
उचल बरं, असं असं उचल बरं. हे बघ, असं उचल बरं. एका हातात, एका हातात उचल.
स्वराली चल ये मम्मा, चल आजचा बेत सांगायचं आपल्याला, चल. आज आम्ही स्पेशल बनवणार आहे.
थांब थांब, सांगू नको, दाखव इथं.
इथं तरी दाखव, दाखव तरी.
लवकर ये. आज आम्ही, तुम्ही टायटल पाहिलं असेल आजचं, आज आम्ही वडापाव बनवणार आहोत.
ओय.
वडापाव तुझ्यामुळे झाला आणि नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव.
वडापाव वडापाव वडापाव.
आज वडापावचा बेत आहे.
वडापाव वडापाव वडापाव.
रोज काही ना काही काही ना काहीतरी वेगळं.
उद्या पिझ्झा,
हे बघा स्वराची मस्ती. हाय कर मम्मा, हाय.
उद्या वडापाव, उद्या ना पिझ्झा बर्गर.
उद्या पिझ्झा बर्गर.
हा पिझ्झा,
बाप रे, उद्या पिझ्झा आणि बर्गर दोन्ही एकच काहीतरी.
हा एकच pizza.
Okay, pizza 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 I वा.
थांब ना थांब ना थांब ना, तुझ्यामुळे झालं आणि नशिबाचा pizza pizza
pizza pizza नाही, वडापाव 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 वडापाव.
पिझ्झा पिझ्झा. चल चल आपण पिझ्झा पिझ्झा खेळू.
हे सोड हे सोड हे सोड हे सोड हे सोड.
लाव इथं. पाव हे बघा आता आप- अगं दोन मिनिटे पिझ्झा पिझ्झा तर खेळते.
पाव नाही
दाखव इथं इथं ठेव.
नाही, असंच खेळ, मी दाखवतीये त्यांना.
यार तुझा बी हात लागल की चार हात लागतं, दोनच नाही आलं.
नको बोलू ना स्वराली.
Pizza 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 I want pizza.
ए ए ए ए ए Swarali उचलते. स्वराज खूप स्वराज खूप आगाऊपणा करतोय.
हे बघा हे बघा वडापावचा बेस, वडापाव वडापाव.
हे बघा, आज आम्ही बनवत आहोत वडापाव.
आणि मम्मा माझ्या फ्रेंडला बी द्यायचं हा वरच्या.
तर
अम्मा अम्मा थांब ना, देतो.
आणि ह्या फ्रेंड्सला ए
चल मम्मा
चला तर मग आपण रेसिपी, वडापावची रेसिपी बघायला जाऊया.
दे मम्मा, लाव इथं मोबाईल.
सरक.
फोटो काढायचे,
हम्म.
तुला लाव इथं इथे तुला
आज होतच नाही लय काहीतरी काय लागले तुम्ही दाखवायला.
फोटोला ना
स्वरा माझा पाय.
फोटो घ्या. मी बोला की मग तोपर्यंत फोटो घे.
हे काय हिची घाई चालली, वडापाव खायचाय तिला खूप घाई घाईमध्ये.
फोटोची काही गरज नाही मला वाटतं ना, फोटोची काय साहित्य दाखवायला लागलं.
हम्म नाही लागेल ना. हा हे घे धर, असं धर, असंच धर जरा वेळ, असंच धर जरा वेळ.
लाव ना इथं इथं लाव. नको तिथं लाव. हे बघा तयारी काय आहे.
करते स्वरा,
मग काय काय आहे? बेसन पीठ, मिरची थोडी, डाडी याला कढीपत्ता आहे ना, कढीपत्ता, अजून हे कोथिंबीर आणि थोडस मिरचा ठेच आणि बटाटो.
हम्म मिरचीचा ठेचा.
आणि त्याला चांगले बोला आता.
फ्रेंड्स, स्वागत आहे सगळ्यांचं.
सरक स्वराली,
अजून थोडेसे लाईव्हवर आले की मग आपण सुरू करणार आहोत.
जाते. सरक सरक सरक.
तत्पूर्वी सगळ्यांचं स्वागत करतो मी आमच्या यूट्यूब चॅनलवर Swarali vikrant shinde या चॅनलवरती. आणि आजचा खास करून बेत आहे वडापाव.
लाईट अंधार पडतोय.
वडापाव. तर हा वडापाव विषय असा आहे की वडापाव तर सगळ्यांनाच आवडतो, हो की नाही? तर सर्व मित्रांना येऊ द्या, तोपर्यंत आपण सगळी तयारी केलेली आहे. तयारी झाली की लगेच आपण
आ अम नाम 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 नाम.
चालू करूयात.
आणि
तोपर्यंत गप्पा मारूया. चला. हाय फ्रेंड्स, आज आम्ही लाले लाले लाल <laughs> आणि लाले लाल कुठे गेला?
लाले लाल तिथं बसले. लाले लाल स्वराज, चल आतमध्ये, आतमध्ये बसू चल.
ए नाही, आतमध्ये नाही, इथं जरा वेळ थांब.
येते का बघ.
उगीच नाही एक नाही एक नाही.
लाले लाले लाल लाले लाल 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 लाले लाल लाल.
चल मम्मा.
हाय मित्रांनो.
अरे ह्याची झुकझुक गाडी बघ.
ए बाळा इकडे ये, चल.
अरे ह्याची झुकझुक गाडी, गाडी बघ कुठं चालली आहे.
स्वराज,
अरे ह्याची झुकझुक गाडी बघ कुठं आली आहे.
स्वराजची गाडी चालू झालेली आहे. हाय शपथ.
अब ते- अरे
स्वराली, हे बघा मस्ती, हे बघा मस्ती, हे बघा, हे बघा, हे बघा मस्ती, हे बघा, हे बघा मस्ती.
आजी. अरे
खूप मस्ती करतात, खूप. स्वराज आणि स्वराली खूप मस्ती करतात. तर आजचा मेनू आहे वडापाव. पावसाचे छान दिवस आहेत. स्वराली पडेल तो,
अरे बाबा, तोच मला मेनू करायला सांग.
इथे ये, चल
अरे अ, बस रे कुठं?
बसा. हाय कर मामा ह्यांना. हाय, मी आहे स्वराज. काय केलं दीदीने? हा हा, खाली बसून सांगायचं. गाडी केली, कोची कोची गाडी केली ग माझ्या बाळाला.
ओ गाडी, ओ गाडी, ओ गाडी.
नाही दिसत का? हे चालू करा तिकडून.
हे का आमची खरी खरी गाडी. हे बघा.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग खास करून आपण आज स्पेशल, तुम्ही टायटल तर पाहिलंच असेल, आज करणार आहे आपण वडापाव. पावसाळा म्हटलं की सगळ्यांना भजी वडापाव असं खाण्याचा मूड असतो, म्हणून आम्ही आज लाईव्ह तुमच्यासाठी वडापाव कसा करणार आहे सोप्या पद्धतीचा आणि स्वादिष्ट गावरान पद्धतीचा, अर्थात असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर नक्कीच आपण सुरू करणार आहोत आता रेसिपी. तत्पूर्वी आपण काही फ्रेंड्स जमा झाले.
आणि हे.